माणुसकीचे दुकान. ते रोजच्याप्रमाणे किराणा दुकान बंद करून गल्लीमध्ये थोडंसं पाय मोकळं करायला निघाले होते. इतक्यात एक गोड कोवळी हाक आली, काका, काका. ते वळाले. सात आठ वर्षांची चिमुरडी धापा टाकत त्यांच्याकडे येत होती. काय झालं गं, एवढी धावत आलीस? काकांनी थोडंसं थकलेल्या पण प्रेमळ स्वरात विचारलं. काका, पंधरा रुपयांचे तांदूळ आणि दहा रुपयांची डाळ हवी होती. मुलीच्या डोळ्यात निरागसता आणि गरज दोन्ही स्पष्ट दिसत होती. काकांनी मागे वळून आपल्या दुकानाकडे पाहिलं. आत्ताच दुकान बंद केलं ग, सकाळी ये ना, मिळेल. पण आत्ता हवी होती, तिनं अगदी हळू आवाजात सांगितलं. लवकर यायचं होतं ना ग, आता सगळं आवरून ठेवलंय, त्यांनी सौम्य पण व्यावसायिक स्वरात सांगितलं. मुलगी गप्प झाली. नजर खाली घालून बोलली, सगळी दुकानं बंद झालीत काका, आणि घरी पीठही नाही आहे. हे ऐकून काकांचं काळीज सुन्न झालं. क्षणभर ते शांत राहिले. तू आधी का नाही आलीस? बाबा आत्ता घरी आले आणि घरी. ती थांबली. बहुतेक अश्रू रोखत असावी. काकांना काही विचारायचं नव्हतं आता. त्यांनी तिच्या डोळ्यात बघितलं आणि न बोलता खिशातून दुकानाची चावी काढली. दुकान उघडलं, आवरलेलं सामान बाजूला ठेवलं आणि डाळ तांदूळ न तोलता थेट थैलीत टाकून दिलं. ती थैली घेताना म्हणाली, thank you काका. काही नाही ग, आता घरी नीट जा. त्या रात्री ते नीट झोपू शकले नाहीत. त्या मुलीचा चेहरा, तिची हतबलता आणि ती एक ओळ, घरी पीठही नाही, हे सातत्यानं त्यांना अस्वस्थ करत राहिलं. त्यांना स्वतःचं बालपण आठवलं. रिक्षा चालवणारे बाबा, दुसऱ्यांच्या घरात कामं करणारी आई, पाण्यात भिजवलेली पोळी खाल्लेली रात्र. आज माझ्याकडे दुकान आहे, कमाई आहे, पण माणुसकी आहे का? दुसऱ्या दिवशी दुकान उघडल्यावर त्यांनी एक फलक लावला, तुम्हाला गरज असेल आणि पैसे नसतील तर संकोच करू नका, हक्काने मागा, ही उधारी नाही, माणुसकी आहे. आणि बाजूला एक डबा ठेवला, जर तुम्हाला कुणाला मदत करायची इच्छा असेल तर या डब्यात पैसे टाका. सुरुवातीला लोक चकित झाली, पण हळूहळू समजलं की हे प्रसिद्धीसाठी नाही आहे, ही मनापासून माणुसकीसाठी केलेली गोष्ट आहे. एका आठवड्यानंतर तीच मुलगी पुन्हा आली, यावेळेस आपल्या लहान भावासोबत. काका, बाबांनी काही पैसे दिलेत, मागच्या वेळेस जे घेतलं होतं ना त्याचे पण पैसे मोजून घ्या. नाही ग, त्या दिवशी जे दिलं होतं ते माणुसकीचं होतं, त्याचा हिशोब नसतो. मुलगी हसली, फलक वाचला आणि म्हणाली, बाबा म्हणाले की ते रोजंदारी करून आले की या डब्यात पैसे टाकतील, जेणेकरून इतरांनाही मदत होईल. त्या दिवशी दुकानदाराच्या डोळ्यात पाणी आलं. खरंच, नेकी कधी वाया जात नाही. हळूहळू त्या दुकानाचं नाव पसरू लागलं, माणुसकीचं दुकान. गल्लीतल्या आजीबाई, अगदी एकटे राहणारे वृद्ध, रोजंदारी करणारे मजूर आणि तिथून सन्मानाने साम सामान घेत.
सक्षम लोक त्या डब्यात थोडे थोडे पैसे टाकत. शाळेतली मुलं आपला गुल्लक फोडून त्यात पैसे टाकू लागली. हे दुकान आता केवळ व्यापाराचं ठिकाण नव्हतं, ते एक विश्वासाचं मंदिर मानलं जात होतं. नंतर एका स्थानिक पत्रकाराने ही गोष्ट प्रसिद्ध केली. जिथे नफा नाही, गरज महत्त्वाची, वाचा माणुसकीच्या दुकानाची गोष्ट. ही बातमी व्हायरल झाली. अनेक सोशल मीडिया पेजेसनी त्यावर व्हिडिओ बनवले. लोक लांबून या दुकानाला बघायला येऊ लागले. पण दुकानाने कधीच त्याचा फायदा घेतला नाही. जर एका मुलीच्या उपाशी पोटानं मला बदललं, तर कदाचित हे दुकान इतरांनाही बदलू शकेल. ती मुलगी आता रोज शाळेत जाते. दुकानदाराने तिच्या शिक्षणाची फी गुप्तपणे भरली. एक दिवस तिचे बाबा म्हणाले, त्या दिवशी तुम्ही केवळ तांदूळ आणि डाळ दिली नाहीत, माझ्या मुलीला विश्वास दिला की जगात अजूनही चांगले लोक आहेत. ही गोष्ट एका चिमुरडीची आहे, पण हे एक मोठं परिवर्तन बनलंय. बदल बाहेरून नाही होत, तो आपल्या अंतःकरणातून सुभे सुरू होतो.